शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. काही महत्त्वाच्या बाबींकडे आपल्याला आता लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कारण आपण 2025मधून 2026मध्ये जातो आहोत. हवामानाच्या दृष्टीने काय बदल होत आहेत हे आपण बघू. आपण सुरुवातीला बघतो आहोत की या ठिकाणी दक्षिण अंदमानामध्ये खूप प्रभावी अशा प्रकारचं बाष्प आहे आणि यातून म्हणजे या ठिकाणी एखादं चक्रीवादळ देखील निर्माण होऊ शकतं अशी संभाव्य शक्यता आहे आणि जे जानेवारी किंवा डिसेंबरच्या अखेरीला ते तयार होईल. दुसरं WD या ठिकाणी सक्रिय आहेच, परंतु तो थोडा मध्य भारताच्या दिशेने सरकू शकतो असं सध्याचं वातावरण आहे. अति उत्तरेला WD कमजोर स्वरूपामध्ये आहे. अजूनही 2 दिवसामध्ये एखादा प्रभावी WD सुद्धा सक्रिय होऊ शकतो असा अंदाज आहे. आपण बघतो की WD उत्तर भारतात सक्रिय होत आहेत, वाऱ्याचा वेग वाढतोय आणि पर्यायाने धुक्याचा प्रभाव हलका हलकासा कमी होऊ लागला आहे आणि हे धुकं संपूर्णपणे पूर्व भारताकडे सरकत आहे. 26 तारखेसाठीचे हवामान विभागाचे जे अलर्ट आहेत ते महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी. अजून देखील भारतीय हवामान खात्याने धुक्याचा प्रभाव हा कायम राहील उत्तरेकडील आणि पूर्वेकडील राज्यांमध्ये असं सांगितलेलं आहे. शिवाय आपण बघतो की थंडीचा प्रभाव देखील पंजाब, दिल्ली, हिमाचल प्रदेश, पश्चिम राजस्थान, झारखंड आणि छत्तीसगडमध्ये देखील थंडीची लाट राहण्याची शक्यता आहे. बिहार, उत्तर प्रदेश याही भागात थंडीची लाट कायम आहे. महाराष्ट्रात काही विभागात थंडी कमी अधिक होते, परंतु थंडीची लाट नाही. तुरळक 2-4 जिल्ह्यांमध्ये आपल्याला थंडीचा प्रभाव दिसतोय. पुढील 48 तासाचा अंदाज जर बघितला तर धुक्याचा प्रभाव कायम राहणार आहे, थंडीचा प्रभावही कायम राहण्याची शक्यता आहे, परंतु थंडीत काही राज्यांमध्ये चढ उतार होण्याची देखील शक्यता आहे. आपण थंडी संदर्भात जेव्हा या उपग्रह छायाचित्रामध्ये अंदाज बघतो तेव्हा विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र बऱ्यापैकी थंडी आहे आणि आपण जसं उत्तरेकडे सरकू तसं थंडीचं प्रमाण वाढत जाणार आहे. परंतु सामान्यतः हा काळ उत्तर भारतामध्ये अतिथंडीचा असतो आणि त्यामुळे सध्या तरी सामान्यपेक्षा अधिक थंडीच या ठिकाणी जाणवते आहे. अति उत्तरेला बर्फवृष्टी देखील दाखवण्यात आली आहे. पर्वतीय भागामध्ये आपल्याला धुके आणि थंडी असं संमिश्र वातावरण सध्या दिसतंय.
आणि त्यासाठी हे प्रातिनिधिक छायाचित्र आपल्याला फार महत्त्वाचे आहे. थंडीच्या काळात ग्रामीण भागामध्ये शेकोटीच्या निमित्तानं एकत्र बसलेली मंडळी आणि संपूर्णपणे धुके पसरलेली परिस्थिती हे एक संयुक्त अशा प्रकारचं प्रासंगिक चित्र आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघतो की कशा पद्धतीने थंडीचा प्रभाव वाढलेला आहे, कशा पद्धतीने वाहतूक चालली आहे, धुके आहे आणि जेव्हा याचं प्रमाण झिरो व्हिजिबिलिटीकडे जातं तेव्हा ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढण्याची देखील शक्यता असते. आपण थंडी संदर्भातला अंदाज जर आता 26 तारखेचा बघितला तर आपल्याला दिसतंय की विदर्भ मराठवाड्यामध्ये, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडी अजून बऱ्यापैकी आहे आणि या थंडीमध्ये चढ उतार देखील होण्याची शक्यता आहे. परंतु आपण असं बघतो की 28, 29, 30ला थोडी थंडी हलकीशी कमी होईल आणि आपण 1 तारखेपासून किंवा अगदी 2, 3 आणि 4 तारखेला बऱ्यापैकी थंडी महाराष्ट्रामध्ये कमी होताना दिसते. म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात ही कमी थंडीने होण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये तरी प्राथमिक अंदाजामध्ये आलेली आहे. जर थंडी कमी होते तर काही पावसाचा अंदाज आहे का हे आपण बघणार आहोत. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला काहीतरी बदल होण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणी काही सिस्टम बनू शकते असा एक अंदाज आहे, परंतु तो अंदाजच आहे आत्तापर्यंत. आणि उत्तर भारतामध्ये 31 आणि 31 तारखेपासून एक WD सक्रिय होईल, पुढे तो 2-3 तारखेपर्यंत हलक्या स्वरूपात राहील आणि जानेवारीच्या सुरुवातीला म्हणजे जो काळ आपल्याला कमी थंडीचा दाखवला आहे त्या काळात एक सिस्टम बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला बनेल असा प्राथमिक अंदाज आहे. आपण या ठिकाणी बघतो की थोडा काहीतरी हवामानात बदल होणारी, मध्य भारतामध्ये हलके पावसाळी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये. त्यामुळे राजस्थानमध्ये किंवा उत्तर प्रदेश, दिल्लीच्या भागात थोडी गारपीट होऊ शकते आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक वादळी प्रणाली विकसित होण्याची शक्यता आहे. ती किती ताकदवर आहे त्यावर महाराष्ट्रातील वातावरण अवलंबून असणार आहे, कारण थोडं विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती या सिस्टममुळे वाढण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये थंडीच्या लाटेच्या काठावरची थंडी आहे. 15 अंश सेल्सिअस ते 11 अंश सेल्सिअसच्या दरम्यान ही थंडी आहे. काही भागात ती कमी आहे, परंतु समजा कोकण किनारपट्टीचा आपण विचार केला तर सरासरी 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या दरम्यान कोकण किनारपट्टीला थंडी आहे. त्यामुळे थंडीचं प्रमाण तसं आता सौम्य झालेलं आहे, फार तीव्रता राहिलेली नाही आहे आणि अशाच प्रकारची थंडी पुढे आठवडाभर राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.